नमस्कार, आपण पाहता आवाज महाराष्ट्राचा लाईव्ह. प्रभाग क्रमांक 41 राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार निवृत्ती ज्ञानोबा बांदल, सौ श्वेता सचिन घुले, फारुख इनामदार, सौ अश्विनी सूर्यवंशी यांनी प्रभाग क्रमांक 41 मध्ये पदयात्रा काढून नागरिकांना निवडून देण्याचे आवाहन केले. तसेच आम्ही सर्वजण विकासाची कामे करत आलेलो असून यापुढेही प्रभागातील विकास कामे करणार आहोत व प्रभागातील विकास करण्यासाठी कटिबद्ध असून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमदार चेतन तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाची गंगा प्रभागात पोहोचवणार आहे. आम्ही फक्त विकास करत नसून जनतेच्या सुखदुःखात सतत त्यांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचे असे त्यांनी सांगितले. तसेच आरोग्य, शिक्षण, टँकर मुक्तता, वाहतूक कोंडी, रोजगार यावर विकासाची कामे करून जनतेला निर्भय तसेच रोजगार उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. यावेळी आमदार चेतन तुपे पाटील यांनी प्रभाग क्रमांक 41 मधील नागरिकांना राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले. पाहूया आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी घेतलेला आढावा.
शिक्षण आहे तरी तुम्हाला उमेदवारी दिली, काय सांगाल या आरोपाला कसं उत्तर द्याल?
आता ह्या आरोपाला नमस्कार, मी निवृत्ती बांदल. या आरोपाला असं उत्तर आहे की ज्यांनी आरोप केला त्यांना उंड्री गावचं ग्रामपंचायत सदस्य होता नाही आलं. आणि मी 35 वर्षे या ग्रामपंचायतीमध्ये, आमचे 20 वर्षे उंड्रीत आहे, 10 वर्षे 12 वर्षे वडाच्या वाडीत आहे. मग आता आरोप करणाऱ्यांनी हे स्वतःला समजून घेतलं पाहिजे आमच्या सहकार्यांनी की बाबा आपण जर हा माणूस शिकलेला नाही, मग ह्याला एवढ्या मोठ्या पार्टीचं तिकीट कसं काय मिळालं? पार्टी कसं काय तिकीट देते? पार्टीला माहिती आहे हा माणूस कामाचा आहे. मी माझ्या प्रभागामध्ये लोकांना पाणी, लाईट, रस्ते, बेंच, 100 बोर घेऊन दिल्या ठिकठिकाणी. माझ्यावर आरोप करणारे पहिलं एवढं लक्षात घ्या की आपण एक बोर केला का कुणाचा, एक रस्ता केला का कुणाचा, एक बेंच कुणाला वाटला का गावामध्ये, एक एक काहीतरी एखादी वस्तू दावा ना. तुम्ही जर ग्रामपंचायतमध्ये सदस्य नाही होऊ शकत आणि जो माणूस सरपंच झालाय, सदस्य झालाय, उपसरपंच झालाय, त्याचे भाऊ सरपंच झाले आहेत, त्याचा मोठा भाऊ सरपंच, बारका भाऊ सरपंच, सूनबाई त्याची ग्रामपंचायत सदस्य, त्याची भाऊजाई ग्रामपंचायत उपसरपंच, म्हणजे माझं काहीतरी आहे ना. बरं मी काय असं जनतेतून निवडून आलो ना सातत्याने. अरे बाबा तुम्ही लोकांनी उभं राहिला, आला का निवडून तुम्ही? तुम्ही आता पार्टीला तिकीट मागितलं, मिळालं का पार्टीचं तिकीट? कशाला माझा नाद नका करू. माझा नाद कराय तुम्हाला अजून लई टाईम आहे.
माझा नाद करू नका. मी किती कामाचा आहे जनतेला माहिती आहे, सर्वसामान्याला माहिती आहे, गरिबांना माहिती आहे. मी लोकांच्या घरामध्ये, तळामध्ये, मनामध्ये मी आणि जिकडे तिकडे जाईन तिकडे निवृत्ती बांदल हे लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्यामुळंच मी प्रत्येक इलेक्शनला उभा राहिलो, निवडून आलो. असं एक इलेक्शन नाही जिंकली मी. तुम्ही ग्रामपंचायत सदस्य नाही होत साध्या गावामध्ये. एकदा जरी झाला असता सदस्य, तुम्ही अशा बोलण्याने तुमचं ग्रामपंचायत सदस्य गेलं, हे तुम्ही आठवण करा. तुमच्या बरोबरच्या गोरगरिबांना जागा मिळाल्या पण तुम्हाला नाही मिळाली. का नाही मिळाली? की हे तुमचं जे बोलणं आहे लोकांवरती, लोकांना कमी समजण्याचं, ते समजू नका. मी राष्ट्रवादी पार्टीचा उमेदवार आहे. नुसता राष्ट्रवादी पार्टीचा उमेदवार नाही, तर माझ्या दादानी चारही सीटं निवडून आणायची जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी सचिन घुले आणि मी आणि आमचा पॅनल 100% निवडून येणार. या पॅनलमध्ये अश्विनी सूर्यवंशी आहे, फारुख नाना इनामदार आहे, मी स्वतः आहे, स्वतः घुले आहे. आम्ही सगळे लोक काम करणारे लोक आहे ना. आम्ही 20-20 वर्ष निवडून येतो, बिना कामाचे येतो का? असं नाही हो ना. मी लोकांकरता बोर घेतले आहेत, लोकांकरता मी बाकीची कामं केले आहेत, लोकांना रस्ते करून दिले, लोकांना बोर मारून दिले, लोकांना लाईटी लावून दिल्या. पदरच्या पैशाने मी स्वतःच्या खर्चाने सर्व सर्वे नंबरला स्वतः खांब लावले. आपल्या ग्रामपंचायतमध्ये काही नव्हतं आणि माझी उंडरीची ग्रामपंचायत ही गल्लीबोळात सिमेंट रोड आहे. असं कुठल्या अख्ख्या प्रभागामध्ये गेला तर गल्लीबोळात सिमेंट रोड नाही. मग ज्यांच्या मी ज्या प्रभागात उभं राहिलो आहे मी, ते काळेपडाळ असन, कृष्णनगर असन, साठेनगर असन, येऊन पार्क असन, सातव त्या चिंतामणी नगर असन, ह्या प्रभागात फिरतो. इकडे विकास एवढा झालेला नाही आणि मला विकास करण्याकरता मी उभा राहिलो आणि विकास मी करणार <coughs> तेव्हाच थांबणार, मी तसा थांबत नाही. मला राज्याच्या उपमुख्यमंत्र्याचा पाठिंबा आहे, मला अर्थमंत्र्याचा पाठिंबा आहे, मला पुण्याच्या पालकमंत्र्याचा पाठिंबा आहे आणि मी त्यांना शब्द दिलेला आहे की दादा मला तुम्ही तिकीट द्या, मी निवडून येतो आणि बघा मी कशी फाईट देतो. मी सर्वसामान्य माणूस आहे, मी काही लय मोठा नाही. मी 1 रुपया रोजाने मुंबईला काम केले गुऱ्हाळात. मी त्याच्यानंतर महानगरपालिकेत कामाला लागलो, 225 रुपये महिना पगार होता. पण मी त्या 225 रुपये आणि 1 रुपया ह्याच्यावर मी माझं काय करतो ते केलं, हे सगळं आपला भाग बघतोय. मी एकटा नाही बघत, अख्खा भाग बघतोय. आपल्या सगळ्या वाड्या बघत्यात की अरे हा अण्णा काय करतो. माझं मणक्याचं ऑपरेशन झाले, मी मणक्याचं एवढं मोठं ऑपरेशन होऊन आज तयार आहे. माझं लिव्हर बदललं आहे 1.25 वर्षापूर्वी. लिव्हरचं ऑपरेशन झालं, अख्खा लिव्हर बदलला. पण मी कधी रात्रंदिवस फिरायला सांगा, माझ्याबरोबर तुम्ही एक दिवस हिंडा, वलपडून पडसाल. माझा नाद नका करू, बाकीच्यांचा करा. मी निवृत्ती बांधले एवढंच लागतं बोला. आणि मी या ठिकाणी नमस्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.